सातत्यानं वावरत असलेले आणि त्याच उदात्त भूमिकेतून की मी ज्या समाजात जन्मलो त्या समाजाचं काही देणं लागतो या उदात्त भावनेतून ज्यांनी आपलं संपूर्ण जीवन वेचलेलं आहे समाजसेवेमध्ये. जसं आता प्राध्यापक डॉक्टर लेंडे सरांनी सांगितलं की श्याम तागडे सर हे संपूर्ण जीवन शासकीय मोठ्या हुद्द्यावर राहत असताना सुद्धा आपल्या समाजाची नाळ त्यांनी तोडू दिली नाही. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले प्राध्यापक डॉक्टर प्रदीप आगलावे सर यांनी सुद्धा सामाजिक कार्यासोबतच, म्हणजे शैक्षणिक कार्यासोबत, विद्यार्थी घडवण्यासोबतच अकॅडमिक आणि अकॅडमिशियन्स घडवण्या पलीकडे जाऊन सामाजिक कार्यसुद्धा केलेलं आहे आणि इतर विविध स्तरावर त्यांनी लोकांना मार्गदर्शक म्हणून प्रबोधनाचं काम सुद्धा केलेलं आहे. असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारधारा विभागाचे माजी विभाग प्रमुख आणि प्राध्यापक डॉक्टर प्रदीप आगलावे सर यांना मी विनंती करतो की त्यांनी आजच्या प्रसंगी आपलं संबोधन करावं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारधारा मंचाच्या वतीनं आज या ठिकाणी UPSC, MPSC आणि इतर परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार आयोजित केलेला आहे. या सत्कार प्रसंगी उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे माजी संयुक्त मुख्य सचिव आदरणीय श्याम तागडेजी, मराठी विभागाचे विभाग प्रमुख साहित्यिक आमचे मित्र डॉक्टर शैलेंद्र लेंडे सर, डॉक्टर आंबेडकर विचारधारा विभागाच्या प्राध्यापिका डॉक्टर सरोज डांगे मॅडम, या ठिकाणी कार्यक्रमाचं संचालन करणारे ॲडव्होकेट अनिल, ॲडव्होकेट शांताराम मोरे, सिद्धार्थ खोब्रागडे आणि इतर त्यांचे सर्व सहकारी, या सभागृहामध्ये उपस्थित असलेले आमचे मित्र प्रकाश सोमकर साहेब, डॉक्टर लता बनसोड गजबे मॅडम, Shewde आणि इतर सर्व उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज ज्या विद्यार्थ्यांचा सत्कार आपण करणार आहोत त्यामध्ये सावी गुलगुंडे, तनिष्क गेडाम आणि सुमेध बनसोड हे UPSC परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाले, त्याबद्दल त्यांचा आपण सत्कार करणार आहोत. त्याबरोबर ॲडव्होकेट अनुजा तेलंग, प्राध्यापक अमोल गायकवाड, नमा खोब्रागडे, विनयप्रिय वाणे यांचा सुद्धा आपण सत्कार करणार आहोत. आणि विशेष सत्कार डॉक्टर प्रफुल्ल भालेराव आणि माननीय चंद्रभान सोनटक्के यांचा सुद्धा सत्कार आपण घेणार आहोत. महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी अतिशय कठोर परिश्रम करून UPSC सारख्या अत्यंत कठीण असणाऱ्या परीक्षेमध्ये यश मिळवलं त्याबद्दल त्यांचं, त्यांच्या कुटुंबियांचं आपण या ठिकाणी हार्दिक अभिनंदन केलंच पाहिजे. आणि या ठिकाणी अभिनंदन करीत असताना आणखी दुसरी बाजू आहे, ती बाजू म्हणजे त्यांच्यावर जबाबदारी, आता ते अधिकारी झालेले आहेत, केवळ ते अधिकारी नाहीत, ज्या समाजातून ते विद्यार्थी आले त्यांच्याकडून समाजाच्या सुद्धा अपेक्षा आहे. या ठिकाणी मला एक घटना आठवते. 1942 ते वर्ष, नागपूरच्या रेल्वेच्या DRM ऑफिसमध्ये एक कनिष्ठ अधिकारी होता. तो मूळचा पंजाबचा, पाहायला छान, म्हणजे अगदी स्मार्ट, हुशार असा तो विद्यार्थी, तो रोहिदाशी, रविदासी, शेड्यूल कास्ट पंजाबचा. आणि त्याने बाबासाहेबांच्या चळवळीबद्दल ऐकलं होतं, वाचलं होतं. आणि म्हणून 1942 ला ज्यावेळी नागपूरमध्ये परिषद झाली, ती परिषद आपला माहिती जुलै, 20 जुलै म्हणजे 17, 18, 19 जुलै 1942 ला त्या परिषदेमध्ये ते गृहस्थ आले, त्यांनी बाबासाहेबांना भेटले. बाबासाहेबांनी विचारलं काय करतो, त्यांनी सांगितलं मी DRM ऑफिसमध्ये मी एका लहानशा पदाचा अधिकारी आहे वगैरे. बाबासाहेब तू इथे कशाला राहतोस? ते म्हणाले की तू माझ्यासोबत दिल्लीला चल. ते म्हणाले माझी नोकरी, मी दिल्लीला कसा येऊ आणि माझी नोकरी मी सोडून कसा येणार? आणि सोडून दे म्हणे नोकरी आणि तू माझ्यासोबत चल, तुला ICS व्हायचंय.
इंग्रज या देशामध्ये आले, त्यांनी 1858 मध्ये ICS परीक्षा, इंडियन सिव्हिल सर्व्हिसेस सुरू. ती ICS 1858 ते 1947 पर्यंत, म्हणजे जवळपास 90 वर्ष ICS परीक्षा होती. आणि भारत स्वतंत्र झाल्यानंतर 1948 पासून मग IAS सुरू झाला. तर बाबासाहेब त्याला असं म्हणाले, तू दिल्लीला चल आणि तुला ICS व्हायचं आहे. ते म्हणाले, हे कसं शक्य आहे? पण म्हणे माझं तू ऐक आणि तू चल. त्यांचं नाव होतं करतार सिंग निमा, I sorry, Cheema. त्या जो अधिकारी होता DRM रेल्वेच्या ऑफिसमध्ये, तो होता करतार सिंग चिमा. आणि बाबासाहेब त्याला घेऊन गेले तिकडे दिल्लीला. बाबासाहेब टायपिंगचं काम करायचं आणि या गृहस्थानं करतार सिंग चिमानं 13 एप्रिल 1947 ला जयभीम नावाचा एक अंक, जो अंक त्यावेळी मद्रासून निघायचा, त्या अंकामध्ये बाबासाहेबांवर एक लेख लिहिला की मी बाबासाहेबांना कसा जाणतो, How I know Doctor Ambedkar. आणि तो लेख 1947 मध्ये प्रकाशित झाला. आणि हे चिमा, लक्षात घ्या, जे इथे रेल्वेच्या DRM मध्ये साध्या कनिष्ठ अधिकारी पदावर होते, ते 1947 ला ICS ची जी परीक्षा होती, शेवटची परीक्षा, म्हणजे शेवटची ती बॅच आणि स्वतंत्र भारतामधली पहिली बॅच, अशा त्या परीक्षेमध्ये पास झाले करतार सिंग चिमा. म्हणजे पहिले म्हणा काय करते की बाबासाहेबांच्या प्रेरणेमुळे ICS झालेले हे मोठे अधिकारी. आता ही गोष्ट इथे संपत नाही, लक्षात घ्या. चिमा IAS झाले आणि नंतर मग ते मोठ्या पदावर गेलेत वगैरे, इथे संपत नाही. त्यावेळी चिमानी जो लेख लिहिला तो पोलोनियस या टोपण नावाने लिहिला होता, कारण ते शासकीय नोकरीमध्ये होते म्हणून त्यांना स्वतः नाव लेख लिहिता येत नव्हता. आणि त्यांनी बाबासाहेबांना शब्द दिला की बाबासाहेब, मी ICS झालो, यानंतर माझी मुलं, माझे नातू सुद्धा ICS होतील, अशा प्रकारचा प्रयत्न मी आणि माझ्या कुटुंबाकडून करतो. आणि नंतर हे करतार सिंग चिमा नंतर पंजाबच्या कमी म्हणजे तिथल्या लोक आयोग कमी आपले जे इलेक्शन कमिशन त्याचे ते चीफ कमिशनर सुद्धा होते. आता इथे गोष्ट संपत नाही, लक्षात घ्या. 1948 पासून IAS सुरू झालं आणि या करतार सिंग चिमाचा मुलगा शिडी चिमा हा सुद्धा IAS झाला, लक्षात घ्या. आणि नंतर त्यांनी ते सुद्धा बौद्ध झाले, त्यांचे पंजाबचे, नंतर त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला. करतार सिंग ICS झाले, त्यांचा मुलगा शिडी चिमा IAS झाले. आणि शिडी चिमानी ठरवलं माझी मुलं सुद्धा IAS झाले पाहिजे. त्यांनी त्यांच्या मुलांची नावं काय ठेवली? सुजाता, गौतम. आणि त्यांनी आपल्या मुलीला जी सुजाता होती तिला IAS केलं. आपला हा जो गौतम होता, गौतम IPS झाला. आणि त्यांच्या बहिणी सुद्धा राणी, आशा राणी, ती सुद्धा IPS IAS झाली. मी अशा प्रकारे एका कुटुंबामध्ये करतार सिंग पासून IAS ची परंपरा सुरू झाली त्या कुटुंबामध्ये. आपल्याला माहित असेल, राजस्थानमध्ये मीना नावाची एक जमात आहे. मीना आडनाव ST मध्ये, ते खरे ST होते, पण ती जमात ST मध्ये आणली. आणि सर्वात जास्त IAS अधिकारी तुम्हाला जर
नागपुरात NITचे NITला आहेत.
आता याचे चेअरमन कुठेही जा तुम्ही, भारतातल्या कोणत्याही राज्यामध्ये जा, तिथे मीना नावाचे IAS अधिकारी तुम्हाला भेटतात.
NITला <laughs> चीफ.
आमच्या डॉक्टर तांगडे सरांना माहित आहे, त्यांचे सुद्धा मित्र आहेत. आणि कशी मीना म्हणजे आपल्या त्या मीना एक कम्युनिटी अशी आहे, त्या मीना कम्युनिटी मधले अनेक लोक IAS झाले. करतार सिंगनी जो लेख लिहिला होता त्या लेखामध्ये त्यांनी असं म्हटलं की बाबासाहेबांची जी कोठी आहे ही कोठी इंसाफ की कोठी है, कि बाबा साहब की कोठी पर यदि कोई जाता है तो उनको न्याय मिलता है. आणि त्यानंतर तुम्हाला आता या घटनेचा या दुसरा भाग, हा पहिला भाग झाला, दुसरा भाग असा 1921 मध्ये जेव्हा मी महाराष्ट्र शासनाच्या डॉक्टर आंबेडकर चरित्र साधने प्रकाशन समितीमध्ये गेलो, तिथे सदस्य सचिव म्हणून नियुक्ती झाली आणि तिथे गेल्यानंतर मी कामाला सुरुवात केली. तिथे बाबासाहेबांची काही पत्रे, जवळपास 280 पत्रे, 24 टेलिग्राम्स आणि 22 डिक्शनरी बाबासाहेब लिहिली होती, त्याची हस्तलिखित तिथे होती, अत्यंत जीर्ण अवस्थेमध्ये.
ते पत्र सुद्धा म्हणजे कधीही नष्ट होतील अशा प्रकारची ते पत्र मी बघितले आणि मला माझ्या डोळ्यामध्ये अश्रू आले की कोणत्याही परिस्थितीमध्ये हे पत्र म्हणजे याचं डिजिटलायझेशन झालं, यांचं प्रिझर्वेशन झालं पाहिजे. आणि मी प्रयत्न केले, पण ते लाल फितीमध्ये अडून राहिलं, त्याला यश मिळालं नाही. आणि आता मार्चमध्ये उच्च आणि तंत्र शिक्षण विभागाचे प्रधान सचिव बी वेणुगोपाल रेड्डी यांच्याकडून मला निरोप आला की भेटायला बोलावं. मी त्यांना भेटलो आणि त्यांनी मला एक पत्र दाखवलं. ते पत्र वाचायला दिलं आणि मला इतका आनंद त्याचं पत्र वाचल्यानंतर की महाराष्ट्राच्या मुख्य सचिवानं एक पत्र उच्च आणि तंत्र शिक्षण विभागाला त्याच्या अधिकारा म्हणजे तिथल्या प्रधान सचिवाला दिलं होतं आणि त्यामध्ये असं म्हटलं होतं की बाबासाहेब आंबेडकरांचे जे म्हणजे हस्तलिखित त्यांचे फोटो आणि इतर ज्या गोष्टी आहेत त्याचा कुठे कुठे मिळतात त्याचं तुम्ही म्हणजे त्याची माहिती घ्या आणि ते लगेच सरकारतर्फे त्याचं प्रिझर्वेशन करा. म्हणजे मला जे वाटत मी ज्यासाठी काम करत होतो ते झालं नाही आणि ते मला आश्चर्य वाटलं, मग ही कोण मुख्य सचिव कोण आहेत? मग कोणीतरी सांगितलं की सुजाता सौनिक या महाराष्ट्राच्या मुख्य सचिव आहेत.
बौद्ध आहेत.
सौनिक, सैनिक, सौनिक. आणि मग मी त्यांचा इतिहास शोधू लागलो की या कोण आहे, यांनी या मुख्य सचिव असताना सुद्धा बाबासाहेबांच्या हस्तलिखिताबद्दल यांना कळकळ का, कुठल्या आहेत या, आणि त्याचा शोध घेतला.
बुद्धिस्ट.
आणि मग माझ्या लक्षात आलं 1942 मध्ये नागपूरमध्ये जे करतारसिंग जे भेटले होते बाबासाहेबांना, त्यांची नात, त्यांची नात म्हणजे शिडी नाईक यांचे जे दोन मुलं, शिडी नायकांची मुलगी, शिडी चिमाची मुलगी सुजाता जी IAS झाली आणि तिचा भाऊ गौतम तो IPS झाला, तर ही सुजाता लक्षात घ्या, जी नंतर म्हणजे आपल्या महाराष्ट्राची मुख्य सचिव आहे.
क्या बात है,
आणि नंतर मग तिनं अतिशय कडकपणे त्या याची अंमलबजावणी केली आणि आता त्या ज्या हस्तलिखित ते मोठ्या आता ते प्रकाशित म्हणजे प्रिझर्वेशन होणार. सांगण्यात तात्पर्य असं की IAS होत नाही, त्यांना प्रेरणा द्याव्या लागतात, त्यांना घडवावं लागतं, त्यांना जर दृष्टी मिळाली तर आपण सुद्धा IAS होऊ शकतो याची जाणीव बाबासाहेबांनी प्रत्यक्ष आपल्या अनेक उदाहरणामधून आपल्याला करून दिलेली आहे. आणि म्हणून हा इतिहास म्हणजे केवळ IAS झाल्यानंतर तुम्ही आपल्यासाठी जगायचं नाही. IAS झाल्यानंतर तुम्ही त्या पदावर गेल्यानंतर त्या पदाचं खऱ्या अर्थानं सर्वसामान्य लोकांना न्याय कसा मिळवून देता येईल याचा प्रयत्न करणं ही गोष्ट अतिशय महत्वाची आहे. बाबासाहेब मोठे झाले असते, जर त्यांनी सामाजिक क्षेत्रामध्ये आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवला नसता तर आज काही झाले. आणि म्हणून IAS अधिकारी या ठिकाणी डॉक्टर लेंडे सरांनी निश्चितच डॉक्टर आमचे स्नेही श्याम तांडे साहेबांचा उल्लेख केला, बरोबर आहे. म्हणजे IAS अधिकारी असून सुद्धा मी बौद्ध आहे आणि बौद्ध धर्माच्या प्रचार प्रसार काम करणं हा माझा नैतिक अधिकार आहे. तांडे सर, हा माझा नैतिक अधिकार तो, आणि तरी जरी मी मोठा अधिकारी असलो, IAS अधिकारी असलो, तरी तो माझा नैतिक अधिकार आहे आणि तो मला घटनेनं दिलेला आहे. आणि त्यानंतर ते बौद्ध अधिकारी म्हणून, त्यामुळे बौद्ध अधिकारी म्हणून वावरले, काम केलं. रत्नाकर गायकवाड साहेबांनी सुद्धा फार मोठं केलं, आपल्याला माहित असे काही आधीचे शशिकांत दैठणकर होते, असे अनेक काही लोक आहेत की यांनी म्हणजे स्वतःची आयडेंटिटी लपवली नाही. माणसं स्वतःची आयडेंटिटी लपवतात ना, ते स्वतःलाच फसवतात. आपली आयडेंटिटी तुम्ही किती लपवा, लोकांना माहित होणार. आणि म्हणून मी बौद्ध आहे, बौद्ध अधिकारी आहे, ही आयडेंटिटी आपण लपवता कामा नये. आणि कोणाला सांगायची गरज नाही, परंतु ज्या पदावर आपण आहात त्या पदावर असताना तुम्ही लोकांना न्याय दिला पाहिजे. करतार सिंगनी जसं म्हणा की बाबासाहेबांची कोठी इन्साफ की कोठी आहे, हाऊस ऑफ जस्टिस, त्यांनी त्या लेखामध्ये उल्लेख केला. यांच्या संदर्भात एक आपल्या सुजाता सौनिक या मुख्य सचिव असताना अनेक लोक त्यांच्याकडे जायचे. ते स्पष्टपणे सांगायचे की माझे आजोबा बाबासाहेबांच्या बंगल्यावर जात होते तेव्हा ते त्याला इन्साफ की कोठी म्हणत होते आणि हे माझ्या आजोबा मला सांगितलं आणि मी अधिकारी असल्यामुळे, मी IAS अधिकारी असल्यामुळे माझं घर सुद्धा कोणासाठी बंद राहणार नाही. जो जो कोणी येईल त्याला न्याय मिळाला पाहिजे, त्याच्यावर अन्याय होता कामा नये, या संदर्भातली माझी भूमिका असली पाहिजे. ही जाणीव जे अधिकारी ठेवतात ते अधिकारी रिटायर झाल्यानंतर सुद्धा त्यांचं अस्तित्व असतात. अन्यथा जे अधिकारी रिटायर होतात कोणी विचारत नाही वा, मग गेलं असतील, IAS झाले असतील, आपल्या घरचे, आमच्यासाठी काय केलं, समाजासाठी काय केलं? म्हणजे तुमची समाजाशी नाळ तुटता कामा नये, ती गोष्ट महत्वाची आहे. आणि म्हणून IAS अधिकारी झाले तर तुम्ही, मी असं म्हणेन, या ठिकाणी सुमेध आहे, सावी आहे, बाकीचे, की तुमची जबाबदारी अधिक आहे. इतर IAS अधिकाऱ्यांपेक्षा तुमची जबाबदारी अधिक आहे. याचं कारण असं की राजकीय तुम्हाला हे नाही आहे, राजकीय पाठबळ नाही आहे.
याचा अनुभव म्हणजे तागडे साहेबांना चांगला अनुभव. ज्या ज्या लोकांना राजकीय पाठबळ नसतं आणि जे ठामपणे अतिशय निर्भयतेनं काम करतात, त्या अधिकाऱ्यांना काय भोगावं लागतं, पण त्यामध्ये ते आनंद मांडतात. लक्षात घ्या. आणि जे लोक असे म्हणजे अनेक गोष्टी, अनेक अडचणी येतात, पण घाबरत नाही. असतील ना, काय करतील, बदली करतील, नोकरीहून नाही काढून टाकणार ना. तर अशी जे अधिकारी आहेत ते अधिकारी समाजासाठी निश्चितच काहीतरी भरीव अशा प्रकारे काम करत असतात. आणि म्हणून आज या ठिकाणी ज्या ज्या लोकांचा सत्कार होत आहे, UPSC आणि MPSC मध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार, बाकी लोकांचा सत्कार, यांची जबाबदारी म्हणजे तुम्हाला पुष्पगुच्छ, मोमेंटो दिला जाणारच आहे, पण तुमच्यावर आणखी जबाबदारी आहे. तुमचं तुमचं लक्षात राहणार, बघा आम्ही तुमचा सत्कार केला, तुमच्या म्हणजे आमचं देणं तुमच्यावर आहे. समाज म्हणजे व्यक्तिशः नाही तर समाजाचं देणं तुमच्यावर आहे. ही जाणीव आपल्या अंतःकरणामध्ये आपण सतत तेवत ठेवली पाहिजे. ही जाणीव जर मेली ना तर तुमच्या त्या अधिकारा पदाला किंवा अधिकाराला काही अर्थ नाही. समाजाची तुमची नाळ असली पाहिजे. आपल्या कुटुंबाचा, आपल्या नातेवाईकांचा तर विकास आहे, पण समाज जे काही सामाजिक क्षेत्रामध्ये जे खपले त्यांचा सुद्धा विकास करण्याची भूमिका, त्याची जाणीव तुमच्या मनामध्ये तेवत राहो अशा प्रकारची अपेक्षा ठेवतो. आणि ते वेळेचा अभाव मला माहित आहे, इथेच मी थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.